नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बोर्गी तालुका जत ओढ्याच्या पात्रात बेकायदेशीर औषधांचा साठा फेकून दिला. परिसरात दुर्गंधी, आरोग्यास धोका, कारवाईची मागणी जोरात. बोर्गी येथील गावाजवळील ओढ्याच्या पात्रात मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर औषधांचा साठा फेकण्यात आला असून या प्रकारामुळे परिसरात भयानक दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक, शेतकरी व जनावरांवर आरोग्याचा मोठा धोका निर्माण झालाय. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून जबाबदारांवर तातडीनं कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांकडून मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोर्गी येथील एका ओढ्याच्या कडेला औषधांचे हजारो बॉक्स, इंजेक्शनच्या काचेच्या व प्लास्टिकच्या शिशा, गोळ्यांचे पट्टे, सिरपच्या बाटल्या, मलम वापरलेले आणि अर्धवट रिकामे पॅकेट्स फेकून दिलेले आढळून आले आहेत. काही औषधांचे नाविन्यपूर्ण व महागडी पॅकेजिंग लक्षात घेतल्यास ही औषधं खाजगी हॉस्पिटल्स, मेडिकल स्टोअर्स किंवा फार्मास्युटिकल कंपन्यांकडून आली असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. हा प्रकार सार्वजनिक आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. ओढ्याचं पाणी शेतकऱ्यांकडून शेतीसाठी वापरलं जातं, तसेच याच भागात गुरेढोरे व श्वान संचार करतात. औषधांच्या संपर्कामुळे पाण्याचं प्रदूषण होऊन त्यातून गंभीर आजारांचा उद्रेक होण्याची शक्यता आहे. काही औषधं एक्सपायर किंवा रासायनिकदृष्ट्या धोकादायक असल्यास त्याचा थेट मानवी व प्राणी जीवनावर परिणाम होऊ शकतो. कायद्याचं उल्लंघन. औषध व सौंदर्य प्रसाधने कायदा तसेच बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल्स अंतर्गत औषधांचा साठा असा बेकायदेशीर निपटारा गंभीर गुन्हा आहे. अशी अपशिष्ट वैज्ञानिक पद्धतीनं विल्हेवाट लावणे बंधनकारक असताना या प्रकारे ओढ्यात फेकून देणं ही अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह बाब आहे. स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत तीव्र संताप व्यक्त केलाय. ओढ्याच्या काठावर असलेल्या या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली असून नागरिकांना श्वास घेणंही कठीण झालं आहे. सध्या पावसाळा सुरू होत असल्यानं या औषधाचा घातक प्रभाव माती व पाण्यात मिसळून पर्यावरणीय संकट निर्माण होण्याचा धोका निर्माण झालाय. यावेळी बोलताना
हे इथं बघा, हे भरपूर टाकलेलं आहे. सगळी परिसरमध्ये सगळीकडे टाकलेले त्यांनी आणि त्यासोबत
काय
आतापर्यंत आलेलं बघा, सगळे सगळे इंजेक्शन, बघा इंजेक्शन आणि बघा इंजेक्शन इथं पण आहे. डायरेक्ट सुई.
पाण्यानं वाहून
डायरेक्ट सुईच आहे. हे लोकांना किती धोकादायक आहे आरोग्य दृष्टिकोन. तर वाहून गेलेलं आहे, भरपूर भरपूर वाहून गेलेलं आहे. सगळं कोणाचं लक्ष असं वाटत नाही आम्हाला. तर आरोग्य विभागाचं दुर्लक्ष संपूर्ण दिसायला लागले.
ಅಲ್ಲಿ ಮುಂದೆ ಬರ್ತಾರೆ.
मी इथलं डॉक्टर्सला किती वेळा सांगितलेलं आहे, तरी पण ते काय सुधरेल नाही. आता आरोग्य विभागाने त्याच्याकडे लक्ष देऊन संपूर्ण ह्या घटनाचं संपूर्ण चौकशी करून दोषीवर कडक कारवाई होऊ दे आणि इथला आरोग्य हॉस्पिटलचं योग्य रीतीनं हॉस्पिटल चालायला आदेश करायला पाहिजे.
ಈ ಕಡೆ ಇಲ್ಲಿ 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 ಓ, ಇಲ್ಲಿ ಭಾಳ
सगळे आहे, सगळे इकडे इकडे आहे.
ಇದು ಮಾಡುವ.
इथपर्यंत या.
नुसतं ಇದು ಮಾಡ.
बघा बघा, सगळे इथं किती किती थांबलेलं आहे बघा. ती वाहून घ्या, अजूनही ह्याच्यापेक्षा जास्ती वाहून घेतले गेलेलं आहे, बऱ्यापैकी सगळे वाहून गेलेलं आहे. बघा सगळीकडे कसं संपूर्ण वड्या पात्रामध्ये सुईचं साम्राज्य झालेलं आहे. सुई आणि ग्लासेसचं साम्राज्य आहे संपूर्ण वड्या पात्रामध्ये. बस संपूर्ण वड्या पात्रामध्ये सुईचं साम्राज्य आहे. इथं कोणाचं दृष्टी आता कोण दोषी आहे त्याच्यावर कडक कारवाई होऊ दे, त्यांना कारावास होऊ दे, त्यांना शासकीय दंड वगैरे काय असेल ती सगळी करायलाच पाहिजे, असं माझं ह्या विषयामध्ये अपेक्षा व्यक्त करतो मी. बघा इथं पण बघा, माझं हातामध्ये ती पकडायला सुद्धा जागा नाही, असं एवढा गोळा झाला आहे. बघा इथं बघा, किती सुई आहे बघा सगळी. त्यांनी एवढं निर्लज्ज आहे डॉक्टर, कोण डॉक्टर आहे ती एवढं निर्लज्ज आहे ती काय सांगता येत नाही. बघ किती आहे बघा. गोळा करून आता आम्ही स्वतः जाळायचा प्रयत्न करणार आहे. किती आता ह्याच्यावर स्टेशनला कंप्लीट करायचं काय करायचं आता विचार करून जाळायचा प्रयत्न आम्ही करणार आहे. बघा इथं गोळा केले तर मला तर वाटते 10-15 बाया गड्या लावायला पाहिजे. आम्ही संपूर्ण वड्यापात्र स्वच्छ करायला 10-15 बाया लागते इथं, एवढं सगळीकडे पसरलेलं आहे.